नमस्कार, महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आपण या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून महाराष्ट्रातील विविध लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेत आहोत. आपण या महाराष्ट्राचे राजकारण यूट्यूब चॅनलवरती रोज एक नवीन व्हिडिओ अपलोड करत असतो. तो व्हिडिओ अपलोड केलेला तुम्हाला समजावा, तुमच्या मोबाईलला नोटिफिकेशन यावं यासाठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण आज एका नवीन लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत, पालघर लोकसभा मतदारसंघ. या पालघर लोकसभा मतदारसंघाअंतर्गत विधानसभेचे 6 मतदारसंघ येतात. हे सर्व पालघर जिल्ह्यातील आहेत आणि त्यामध्ये भोईसर, पालघर, नालासोपारा, वसई, विक्रमगड आणि डहाणू या 6 विधानसभा मतदारसंघाचा समावेश होतो. पालघर हा जिल्हा आदिवासी लोकसंख्या बहुसंख्य असल्याचा जिल्हा आहे आणि त्यामुळं हा पालघर जिल्हा अनुसूचित जमातीसाठी राखीव ठेवण्यात आलेला आहे. आता 2019च्या लोकसभा निवडणुकीमध्ये या पालघर लोकसभा मतदारसंघातून शिवसेनेचे राजेंद्र गावित विजयी झाले होते. त्यांना 5,80,479 मते मिळाली होती आणि त्यांच्या विरोधात बहुजन विकास आघाडीचे बळीराम जाधव यांना 4,91,596 मते मिळाली होती. अशा प्रकारे 88,883 मताच्या फरकाने राजेंद्र गावित हे 2019च्या लोकसभा निवडणुकीमध्ये विजयी झाले होते. या पालघर जिल्ह्यामध्ये बहुजन विकास आघाडीचं फार मोठं प्रभुत्व आहे आणि बहुजन विकास आघाडीच्या उमेदवाराने देखील मोठ्या प्रमाणावरती 2019च्या लोकसभा निवडणुकीमध्ये मते घेतलेली आपल्याला दिसून येतात. आणि 2024च्या येणाऱ्या लोकसभा निवडणुकीमध्ये देखील बहुजन विकास आघाडीचा उमेदवार प्रभावी या मतदारसंघातून राहील. आता या लोकसभा मतदारसंघामध्ये 2014ला चिंतामण वनगा हे BJPचे उमेदवार विजयी झाले होते आणि त्यांचं निधन झाल्यामुळे इथं पोटनिवडणूक झाली होती 2018मध्ये आणि त्यामध्ये BJPचे राजेंद्र गावित हे विजयी झाले होते. राजेंद्र गावित हे काँग्रेसमधूनच BJPमध्ये आले होते आणि मग 2019ला ही पालघर लोकसभेची जागा युतीकडून शिवसेनेला सुटल्या कारणाने राजेंद्र गावित यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केला आणि ते 2019च्या लोकसभा निवडणुकीमध्ये या पालघर मतदारसंघातून विजयी झाले. आता या पालघर लोकसभा मतदारसंघाअंतर्गत येणाऱ्या विधानसभा मतदारसंघाचा देखील आपण आढावा घेणार आहोत. पालघर जिल्ह्यातील भोईसर या विधानसभा मतदारसंघातून 2019च्या विधानसभा निवडणुकीमध्ये बहुजन विकास आघाडीचे राजेश पाटील विजयी झाले होते. नालासोपारा मतदारसंघातून बहुजन विकास आघाडीचे क्षितिज ठाकूर हे विजयी झाले होते. वसई मतदारसंघातून बहुजन विकास आघाडीचे हितेंद्र ठाकूर विजयी झाले होते. पालघर मतदारसंघातून शिवसेनेचे श्रीनिवास वनगा विजयी झाले होते. विक्रमगड मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेसचे सुनील भुसारा विजयी झाले होते आणि डहाणू लोकसभा विधानसभा मतदारसंघातून माकपचे, मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टीचे विनोद निकोले हे विजयी झाले होते. आता या 6 विधानसभावरती कोणत्या राजकीय पक्षाचा प्रभाव आहे आपण बघितलं तर इथं असं दिसून येत आहे की बहुजन विकास आघाडी या पालघर जिल्ह्यामध्ये प्रभावीपणे काम करत असल्याचं आपल्याला दिसून येत आहे आणि 3 आमदार 2019च्या विधानसभा निवडणुकीमध्ये या बहुजन विकास आघाडी पक्षाचे निवडून आले होते. शिवसेनेचे 1 आहेत आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे सुनील भुसारा आणि माकपचे विनोद निकोले. आता विनोद निकोले हे माकपचे जवळपास आघाडीच्या बाजूनं असतील याची शक्यता आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे सुनील भुसारा हे शरद पवार गटाबरोबर आहेत आणि शिवसेनेचे श्रीनिवास वनगा आहेत. आता इथं एकूणच बहुजन विकास आघाडी कोणत्या राजकीय पक्षाबरोबर जाते, म्हणजे आघाडीबरोबर जाते की शिवसेनाबरोबर, त्यावरती या पालघर लोकसभा मतदारसंघाचा खासदार 2024च्या लोकसभा निवडणुकीमध्ये ठरेल असं आपल्याला इथं दिसून येतंय. तर थांबूया आज आपण इथे. धन्यवाद.